नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमधून आपण स्त्रियांची अशी दहा तथ्य माहीत करून घेणार आहोत जे प्रत्येक पुरुषांना माहीत असणे गरजेचे आहे. कारण आजच्या या युगात बऱ्याचदा पुरुषांना स्त्रीला समजून घेणं अवघड जातं, तर त्याच्या मनात काय चाललं हे देखील लवकर समजत नाही. तर स्त्रियांबद्दल या दहा गोष्टी तुम्ही नक्की जाणून घ्या. नंबर एक, स्त्रियांना दाढी असणारे पुरुष जास्त आवडतात. पुरुष त्यांना अधिक जबाबदार आणि निरोगी वाटतात. स्त्रियांना वयाने मोठे असणारे पुरुष आवडतात, तसेच पुरुषांना वयाने लहान असणाऱ्या स्त्रिया आवडतात. नंबर तीन, घाणेरडा, नीटनेटके नीटनेटका आणि स्वच्छ नसलेला दिसणारा पुरुष कोणत्याही स्त्रीला अजिबात आवडत नाही. नंबर चार, जेव्हा एखादा मुलगा मुलीला तिच्या नावाने हाक मारतो तेव्हा मुलीला खूप आवडते. नंबर पाच, जर एखाद्या पुरुषाकडे अनेक स्त्रिया पाहत असतील तर तो पुरुष त्याहूनही अधिक आकर्ष स्त्रियांना आकर्षक वाटत असतो आणि त्या पुरुषांकडे स्त्रिया पटकन आकर्षित होतात. नंबर सहा, जर तुम्हाला एखाद्याला प्रेमळ किंवा भावनिक गोष्ट सांगायची असेल तर ती डाव्या कानात सांगा. असे केल्याने त्याच्या त्या गोष्टीचा परिणाम त्याच्यावरती जास्त झालेला आपल्याला दिसून येतो. नंबर सात, जगात दररोज तीस लाख लोक पहिल्यांदा प्रेमात पडतात. जर मित्रांनो न नंबर आठ, प्रियकराच्या किंवा प्रेयसीचा हात धरून चालल्याने थकवा आपल्याला अजिबात जाणवत नाही. नंबर नऊ, ज्या स्त्रियांच्या दहा ज्या स्त्रियांच्या I Q जास्त असतो अशा स्त्रियांना त्यांच्याशी कुणीही लवकर मैत्री करत नाही. नंबर दहा, जो सर्वांना आनंदी करण्यास व्यस्त असतो शेवटी तोच मात्र दुःखी राहतो. नंबर अकरा, बहुतेक विनोदी कलाकार त्यांच्या आयुष्यात दुःखी असतात. नंबर बारा, मुलींपेक्षा मुलां मुलांपेक्षा मुलींना शॉपिंग करणे जास्त आवडते. नंबर तेरा, जगातील ऐंशी टक्के महिला आणि मुली चुकीच्या आकाराची ब्रा घालतात, त्यामुळे त्यांना अनेक समस्यांना देखील सामोरे जावे लागते. नंबर चौदा, जर एखाद्या जोडप्याने वीस सेकंदापेक्षा जास्त एकमेकांना मिठी मारली तर त्यांचे नाते खूप चांगले आणि मजबूत होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे आणखी तथ्य पाहायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि तुम्हाला असंच एक नवीन व्हिडिओ आपण शेअर करू. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.